नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज पायी नर्मदा परिक्रमेचा आज आपला 51वा दिवस, अर्थात 20 फेब्रुवारी 2025. आपण करोंदी दैयत भारद्वारा घाट येथून जय बजरंग हरिहर आश्रम इथून ह्या घाटातून आपण आता सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी प्रस्थान केलेलं आहे. आणि आपला भाऊ आता हा ह्या अमरकंटकच्या दिशेने शहापुरा गाव लागणार आहे पुढं आता 5 किलोमीटरला, त्या दिशेने आपलं प्रस्थान झालेलं आहे. सर्व मित्रांना, नातेवाईकांना, आप्तेष्टांना पायी नर्मदा परिक्रमेच्या हार्दिक शुभेच्छा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सूर्यदेवाचं दर्शन पण आता होऊ राहिलं थोड्याच वेळात डोंगराच्या आडून. आणि नर्मदे हर.